नमस्कार मंडळी, चला आज मस्त एकदम हॉटेलसारखी पनीर टिक्का कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर इथं मी 4 छोटे कांदे छान असे लांबट चिरून घेतले होते. कढईमध्ये छान परतून घ्यायचे ब्राऊन रंगापर्यंत, थोडंसं तेल घालून. आणि तसंच त्याच कढईमध्ये टोमॅटो पण छान आपल्याला परतायचं असे. लक्ष ठेवायचं आहे आपल्याला, हे अजिबात जास्त करपू द्यायचं नाही, फक्त सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, कारण मग आपल्या पनीर टिक्काची टेस्ट बदलते. तर इथे टोमॅटो, आलं लसूण आणि 5-6 काजू हे पण मी अशा पद्धतीने परतून घेतलेलं आहे, बघू शकताय. आता हे वाटण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला 2-3 चमचे तेल घालायचं आहे. जास्त काही नाही आणि एकदम परफेक्ट चव आणि एकदम छान लागते ही पनीर टिक्का. तुम्ही नक्कीच एकदा करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर तेलावर छान पनीर मसाला जो बनवलेला आहे आपण तो छान परतून घ्यायची आहे ही ग्रेव्ही आपल्याला. आणि ग्रेव्ही परतून झाल्यावर बघू शकताय तेल सुटायला लागले आणि मग मी घातलेला आहे थोडासा पनीर टिक्का मसाला फ्लेवरसाठी आणि लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. लाल तिखट घरचंच वापरलं तरीही चालेल आणि कलरचं वापरलं तरीही चालेल. मसाला छान परतून झाला, तेल सुटायला लागलं की आपण ह्याच्यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आहे. दुधाने काय होतं, एकदम अशी क्रीमी थोडीशी टेस्ट येते आणि पनीर टिक्का थोडासा स्पायसीच असतो, त्यामुळे थोडंसं तिखट उचलून टाकलं तरीसुद्धा चालेल, खूप छान लागतं. आणि बघू शकता आपला मसाला इथे जवळपास रेडी होत आला आहे. अजून छान उकळी येऊ द्यावी ह्याला. तर इकडं पनीर मी कापायला घेतलेलं आहे. पनीर मी कसे कापते मी तुम्हाला दाखवते. जास्त छोटे पण तुकडे करत नाही, कारण जेव्हा आपण हॉटेलमध्ये खातो तेव्हा जास्त काही छोटे छोटे तुकडे नसतात, हे मोठे मोठेच असतात. आणि तुम्ही हे पनीर तिखट मीठ लावून फ्राय करून टाकलं तरी चालेल, पण मी असंच पनीर टाकते, कारण आमच्याकडे असंच पनीर आवडतं आणि सॉफ्ट पण राहतं असं पनीर. ते पनीर थोडंसं डीप फ्राय करून घेतलेलं असेल ते थोडंसं जरा हार्ड होतं, म्हणजे असं रबरसारखं होतं. तर हे असं पनीर आम्हाला खूप आवडतं. तर असे क्यूब करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इकडं आपला पनीर मसाला रेडी झालेला आहे. पनीर आणि त्याच्यामध्ये पनीर घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय जवळपास भाजी आपली एकदम रेडी झालेली आहे. पनीर टिक्का एकदम हॉटेलसारखा, मी तर म्हणते हॉटेलपेक्षाही जास्त चव घरी येते. फक्त मसाला परतण्याची मेहनत आहे, बाकी काही नाही. तर बघू शकता इकडे पनीर टिक्का रेडी आहे.